पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी पारंपरिक अशी गुळवणी आपण आज बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून किंवा फोडून घ्यायचा आणि इथे अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये मी इथे 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये आता आपण गूळ टाकून घ्यायचा आहे आणि असं 1 ते 2 मिनिटांसाठी चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे गूळ विरघळण्यास मदत होईल. आता 2 ते 3 मिनटं पाण्याला उकळी येऊ द्यायची. खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी तयार होणारी गुळवणी पुरणपोळीसोबत खूपच छान लागते. तर आता आपण चेक करूया, गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि पुन्हा 1 मिनिटांसाठी आता उकळी येऊन द्यायची आणि आपली गुळवणी ही तयार आहे. आता आपण गाळणीने एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यायची आहे. तर त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे गुळामध्ये असतो तर तो निघून जाईल आणि आपली ही गुळवणी तयार आहे. तर पुरणपोळीसोबत खाताना याच्यामध्ये दूध घ्यायचं आणि वरून थोडंसं तूप घ्यायचं. झटपट होणारी अशी गुळवणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.